आजकाल पोरं आईचा फोन आले की आईवर चिडतात. काय गाई तुला कळत नाही का गं मी कामात आहे, तू जेवला का, खाल्लं का, पिलं का, झोपला का, उगं चौकशा करत राहते. आता काय मी लहान आहे का गं, मला कळत नाही का काही जेवायचं ते? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या माता माऊलीनं तुम्हाला लहानपणापासून घास भरवलेला असतो, तुमची सवय तिला माहीत असती की अरे माझं पोरगं कामाच्या नादात दोन घास खायचं विसरल, एकदा आठवण करून देवी माझ्या लेकराला, म्हणून ती प्रेमापोटी तुम्हाला फोन करत असते. कधीच आईच्या फोनला टाळू नका. स्वतःहून तुम्ही आईला फोन करून सांगा, आई मी जेवण केलंय बरं का. स्वतःहून आईची चौकशी करा, कारण आईसारखं निस्वार्थी प्रेम करणारं जर तुमच्या आयुष्यातून एकदा निघून गेला नाही, आपल्याला माहितीच आहे की अरे आपली आई आपल्याला जन्मभर जाणारच नाहीये, आपल्या आईचा फोन आपल्याला जन्मभर येणारच नाहीये. आणि एकदा का तुमच्या मोबाईलमधून तुमच्या आईचा आई नावाचा फोन यायचा बंद झाला ना, मग तुम्हाला कळेल. आणि ज्या वेळेला आई नावाचा फोन यायचा कायमचा बंद झाला आणि तो नंबर जेव्हा डिलीट करायला लागतो ना आपण, तेव्हा आपल्या काळजाला वेधं पडतील की अरे हा फोन मला परेशान करत होता. आणि जसं माझ्या आईचा फोन यायचा बंद झाला आणि तोही कायमचा, तेव्हापासून मला फोन करून काळजीने विचारणार, बाळा जेवलास का रे? कितीही राग राग केलं तरी परत थोड्या वेळानं फोन करून बाळा कुठं आहे, लवकर घरी ये म्हणणार आता आपल्या आयुष्यात कुणी राहिलेलं नाही. आणि त्यावेळेला तुम्हाला तुमच्या आईची किंमत कळेल, म्हणून ती किंमत आत्ताच करायला शिका.